हाय, नमस्कार. व्हिडिओमध्ये शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहेत नऊ, साडेनऊ. तर मी आले उरुळी कांचनला जाण्यासाठी. तर हे पुणे स्टेशन आहे. पुणे स्टेशनमध्ये मी गाडीत पण बसलेले आहे. भोसरीतून पेमटीने आले. आता इथं ट्रेनमध्ये बसलेले आहे. तर दिदू आणि दादू पण आहे असे बसल्यात. तर हे पुणे स्टेशन आहे. मी तुम्हाला पुणे स्टेशन बाहेरून दाखवते कसं आहे. तर ही ट्रेन आहे. तर हे बघा पुणे स्टेशन. पुणे स्टेशन आहे असं खूप मोठं आहे पुणे स्टेशन. तर तिकडे पण गाड्या लागतात, तिकडे पण गाडी, ही गाडी लागलेली आहे. तर ही मनमाड गाडी दौंड पॅसेंजर आहे अशी. खूप ह्या गाडीला गर्दी नसती जास्त लई. आणि हे गाडी गर्दी नसती. हे अकरा वाजता उरुळी कांचनमध्ये गाडी पोचती आहे का नाही? तिथं काय खायचंय का तुम्हाला? पाण्याची बॉटल वगैरे आणू का? कुरकुरे नको काय? तर सकाळी भोसरीतून आम्ही सात वाजता निघालो होतो ना, मग काय जास्त नाही, चहा बिस्किट खाल्ले त्यांनी. मग त्यांना खायला घेऊ का तर नको बोलते तिथे खायला. अकरा वाजता उरुळीत जातोय आम्ही आता. भोसरीतून गेलो आलो तिथून. भोसरीला माझी बहीण राहते, मी दाखवलंच तुम्हाला. आता चालले उरुळी कांचनला. तर ह्या ट्रेनला गर्दी काय नसती. तिथं काय मग काय बघती तू? हा काय नाही दीदी, काय नाही बघत. म्हणजे ट्रेनमध्ये जागा किती आहे ती पाहती. कुठं पण जातो आता, किती पण जा, काय पण कर. इथं हा डब्बा तर तो डब्बापर्यंत आहे, बघितलं का तिथे? ओपन सगळे डब्बे, कुठं पण जातो. खूप मोठे बघा. ही मागच्या साईडला आहे आणि ही इकडून डब्यात डबे डब्यात डबे, आतमधून डबे असे ओपन उघडायचे. चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा. बाय सर्वांना.